नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचाराच्या प्रकरणावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोर भूमिका घेतली आहे. विधानसभेत बोलताना त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या हिंसाचारात 33 ते 40 पोलीस कर्मचारी जखमी झाल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शिंदे यांनी पोलिसांवर झालेल्या हल्ल्याचा कडाडून निषेध करताना सांगितले की राज्यात अशा घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत. औरंगजेब समर्थकांच्या समर्थनार्थ जे दंगे घडविले जात आहेत ते अत्यंत निंदनीय असून अशा प्रकारच्या कारवाया रोखण्यासाठी पोलिसांनी सतर्क राहावे, असेही त्यांनी सूचित केले. विरोधकांनी या मुद्द्यावर सरकारवर टीका केल्यानंतर शिंदेंनी त्यांना जोरदार प्रत्युत्तरही दिले. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कठोर उपाययोजना केली जात असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
आणि म्हणून नागपूरमध्ये एकीकडे आंदोलन झालं. आंदोलन झाल्यानंतर ताबडतोब पोलिसांनी येऊन मध्यस्थी केली. पोलिसांनी दोन्ही समाजाला शांतता प्रस्थापित केली आणि बरोबर 8 वाजता संध्याकाळी 2-5 हजारांचा मॉब कसा काय जमतो त्या ठिकाणी? महाल परिसर, मोमिनपुरा, हंसापुरी, त्या ठिकाणी इतर भागामध्ये येतात लोक, जमतात सगळे लोक. घरात मी व्हिडिओ पाहिले, टीव्हीवर चॅनलवर बातम्या पाहिल्या, त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, त्या महिलांच्या, त्या लहान मुलांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. घरामध्ये मोठे मोठे दगड टाकले, त्यामध्ये हॉस्पिटल तोडफोड केली. एक 5 वर्षाचा बच्चू मरता मरता वाचला. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, हॉस्पिटलमध्ये असलेल्या देवांचे फोटो जाळून टाकले. हे काय? तुम्ही आंदोलन करा ना. तुम्ही लोकशाही मार्गाने जसं आंदोलन होतं त्याला तुम्ही प्रत्युत्तर आंदोलनाने द्या. तुम्ही कायदा हातात घेणार, तुम्ही आमच्या लोकांना म्हणजे तिथल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय करणार. एक विशिष्ट समुदायाला टार्गेट केलं गेलं. आता देखील खोतकरनी दाखवलं, तेही बघा तुम्ही. आणि यासाठी काल संध्याकाळी जो झालेला हल्ला आहे, 3 DCP लेवलचे अधिकारी जर जखमी होतात, दगडफेक होतीये, कुऱ्हाडीने हल्ला होतोय, पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब फेकले जातात, गाड्या जाळल्या जातात. त्या ठिकाणी मोटरबाईक, फोर व्हीलर गाड्या सगळ्या जाळल्या तिकडं. आणि हेही मला माहिती मिळाली की एका विशिष्ट ठिकाणी 100-150 बाईक दररोज पार्क व्हायच्या. काल तिथे एकही गाडी पार्क नव्हती. म्हणजे काय, एकही पार्क नव्हती याचा अर्थ काय? याचा अर्थ
काय लावलाय? उपमुख्यमंत्री बोलताय, ते शोभतं का?
याचा अर्थ काय की जाणीवपूर्वक, नियोजनपूर्वक ही साजिश होती काही विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्याची.